नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी स्वाती आपलं Swami Charan यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. बघा, आता सहा तारखेला आहे प्रदोष, तर या दिवशी आपल्याला महादेवांची कुठली सेवा करायची आहे, कारण प्रदोष ही तिथी महादेवांना समर्पित आहे आणि श्रावण महिन्यामध्ये प्रदोष आला आहे, तर या दिवशी आपण जी पण पूजा करतो तर त्याचं फळ आपल्याला काही पटीने जास्त मिळत असतं. तर आपल्याला या दिवशी आवर्जून महादेवांची सेवा करायची आहे. बघा, या दिवशी तुम्ही सकाळी लवकर उठून आंघोळ वगैरे करून देवांची देवपूजा करून घ्यायची आहे आणि महादेवांच्या पिंडीवर आपल्याला उसाचा रस जर मिळाला तर त्याच्याने अभिषेक करायचा आहे. निरसं दूध मिळालं, निरसं दूध म्हणजे न तापवलेलं दूध, अशा दुधाने आपल्याला अभिषेक करायचा आहे किंवा मधाने, पंचामृताने पण अभिषेक करू शकतात. ज्या गोष्टी तुमच्याकडे असतील त्याच्याने तुम्ही अभिषेक करून घ्यायचा आहे या दिवशी, कारण प्रदोष आहे. तर आपण दिवसभरामध्ये ज्या वेळेला आपल्याला शक्य होईल त्यावेळेला आपण पूजा करावी. जर सकाळी शक्य नाही झालं तर प्रदोष काळात अवश्य करावी, कारण प्रदोष काळ हा महादेवांना अतिप्रिय आहे. या वेळेत केलेल्या सेवेचं कैक पटीने जास्त फळ आपल्याला मिळत असतं. आणि प्रत्यक्ष आपण महादेवांची पूजा कशी करायची, त्यांना कुठल्या वस्तू अर्पण करायच्या ते मी व्हिडिओमध्ये पुढे दाखवणार आहे. पण आपल्याला या दिवशी आवर्जून महादेवांना बेलपत्र अर्पण करायचे, धतुऱ्याचं फळ, फूल, गोकर्णाचं फूल, चाफ्याचं फूल आणि पांढरी जी काही तुम्हाला फुलं मिळतील, मोगरा, चाफा यापैकी जे पण काही फुलं मिळतील ते आपल्याला आवर्जून अर्पण करायचे. आणि बघा, महादेवांना अतिप्रिय असणारा शिवलीलामृतातला अकरावा अध्याय, या अध्याय अध्यायाचं आपल्याला आवर्जून पठण करायचं आहे. हा दिवसभरामध्ये तुम्ही कधी वाचू शकता आणि जर तुम्हाला संध्याकाळी वेळ असेल तर संध्याकाळी आवर्जून या अध्यायाचं पठण करा. तर दूध, दही, तूप, पंचामृत यापैकी कुठल्याही गोष्टी जर नसतील तर तुम्ही साध्या पाण्याने पण अभिषेक करू शकता. गळती ठेवायची आहे, खाली शिवपिंडी ठेवायची आहे. आपल्याला शिवपिंड ठेवताना तिची जलाधारी उत्तरेकडे येईल अशा पद्धतीने आपल्याला ठेवायची आहे. आणि श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा नमः शिवाय, ओम नमः शिवाय यापैकी कुठलाही मंत्र तुम्हाला येत असेल त्या मंत्राने तुम्हाला आवर्जून अभिषेक करायचा आहे. या दिवशी तुम्ही रुद्राभिषेक पण करू शकता. रुद्राभिषेक कसा करायचा याचा डिटेल व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर दिला आहे, तर तो अवश्य बघा. नंतर आपल्याला या दिवशी एक छोटीशी सेवा करायची आहे, ती म्हणजे या दिवशी आपल्याला जर आपल्या जवळपास किंवा मंदिरामध्ये बेलाचं झाड असेल तर आपल्याला आवर्जून तुपाचा दिवा बेलाच्या झाडाखाली लावायचा आहे. हा दिवा, कारण बघा बेलाच्या झाडामध्ये साक्षात आपल्या देवाधिदेव महादेव यांचा वास असतो आणि जर आपण तिथे बसून दीपदान केलं आणि मंत्रजाप केला तर त्याचं फळ हे आपल्याला काही पटीने जास्त मिळत असतं. तर प्रदोष तिथी आहे, त्या दिवशी तुम्हाला जर सकाळी शक्य असेल तर सकाळी आणि जर प्रदोष काळामध्ये संध्याकाळी शक्य असेल तर संध्याकाळी आपल्याला दीपदान करायचं आहे. आपल्याला लागणाऱ्या वस्तू सगळ्या घरून घेऊन जायचे. एक छोटासा तुपाचा दिवा, एक छोटी मातीची पंती, दोन फुलवाती घ्यायचेत आणि त्याच्यामध्ये आपल्याला तुपाचा दिवा लावायचा आहे. आपल्याला ही सेवा शक्यतो लवकर करा, म्हणजे सूर्यास्तापूर्वी करा, कारण सूर्यास्तानंतर आपण कुठल्याही झाडाला पाणी अर्पण करत नाही. तर आपल्याला या दिवशी बेलाच्या झाडाला पाणी अर्पण करायचं आहे. पाच, अकरा, एकवीस जेवढ्या जमतील तेवढ्या तुम्हाला प्रदक्षिणा घालायचेत. दिवा लावायचा आहे, दिव्याला आसन द्यायचं आहे. आपण खाली तांदूळ ठेवू शकता किंवा फुलांच्या पाकळ्यांचं आसन द्यायचं आहे. मग महादेवांचा कुठलाही मंत्र म्हणत म्हणत आपल्याला प्रदक्षिणा घालायचेत. मग नंतर आपल्याला झाडाला नमस्कार करायचा आहे आणि घरी यायचं आहे. तर या पद्धतीने आपल्याला आवर्जून या दिवशी बेलाच्या झाडाखाली एक दीपदान करायचं आहे. दुसरी एक गोष्ट म्हणजे जर तुमच्याकडे शिवपिंडी नसेल तरी पण तुम्ही एक छोटासा हा उपाय करू शकता. आणि दुसरं, आपण एक पार्थिव शिवलिंग बनवणार आहोत या दिवशी, कारण प्रदोष तिथी आहे. आणि बघा, जर शिवपिंडी नसेल किंवा असेल तरी पण आपण हे पार्थिव शिवलिंग बनवून त्याची पूजा करू शकतो. तर बघा, अशा पद्धतीने तुम्ही एका प्लेटमध्ये मातीपासून किंवा वाळूपासून पण शिवपिंडी बनवू शकता. फक्त हे बनवताना आपल्याला जी पण तुम्ही वाळू घेणार ती धुवून घ्यायची आहे आणि थोडा वेळ चाळणीमध्ये तसंच त्याचं पाणी सगळं जाऊ द्यायचं आहे आणि मग बनवायचं आहे. आणि मातीपासून बनवणार असाल तर आपल्याला तुळस सोडून कुठल्याही झाडातली माती तुम्ही घेऊ शकता, फक्त तुळशीतली माती घ्यायची नाही आहे. आणि हे असं शिवलिंग बनवल्यावर तुम्ही त्याची आपण जशी पूजा करतो तसं भस्म अर्पण करायचं आहे. बेलाचं पान, धतुऱ्याचं फळ, फूल, गोकर्णाचं फूल किंवा चाफ्याचं फूल, पांढरी फुलं जे काही तुमच्याकडे असेल ते अर्पण करायचे. मनोभावे पूजा करायची आहे, याची पण आपल्याला आरती करायची. आणि कुठल्याही उपवासाचा पदार्थ किंवा पांढरे पदार्थ महादेवांना प्रिय आहेत तर खीर किंवा राजगिरा लाडू, दूध साखर असा जे तुमच्याकडे असेल त्याचा तुम्ही नैवेद्य दाखवायचा आहे. आणि नंतर मग थोडा वेळ पूजा ठेवायची आणि मग आपण हे परत याच्यामध्ये पाणी घालायचं आणि विसर्जन करायचं. म्हणजे मातीची घेतली तरी पण आपण मग नमस्कार करायचा, महादेवांची माफी मागायची की पूजा करताना जर माझ्याकडून काही चूक झाली असेल तर माफ करा. आणि मग ह्याच्यावरती आपण पाणी अर्पण करून हे विसर्जन करायचं. मग ही वाळू किंवा माती आपण ज्या झाडातून घेतली होती त्या झाडामध्ये आपण ते परत घालायची. अशा पद्धतीने आपल्याला याचं विसर्जन करायचं. ही पूजा आपण प्रदोष काळामध्ये करावी शक्यतो. तर अशा पद्धतीने जर पूजा केली तर महादेव अति प्रसन्न होतात, कारण अशी पूजा ही महादेवांना प्रिय आहे. आणि सहा ऑगस्टला प्रदोष आहे तर या दिवशी आवर्जून असं शिवलिंग बनवून त्याची पूजा करा. तर आता जो आपण नैवेद्य दाखवला तो नैवेद्य आपण नैवेद्य आपण नंतर खायचा आहे. आणि बघा, अशी पूजा करण्यासाठी आपण उपवासच केला पाहिजे असं काही नाही, फक्त या दिवशी आपण ब्रह्मचर्याचं पालन करावं. श्रावण महिना आहे तर कोणी मांसाहार करणार नाही. दुपारी तुम्ही जेवण करून संध्याकाळी प्रदोष काळामध्ये पण ही पूजा करू शकता. यासाठी असे वेगळे काही नियम नाही आहेत, पण ही पूजा प्रदोष आहे तर अवश्य करा. प्रदोष आहे तर या दिवशी आपल्याला रुद्राभिषेक शक्य झालं तर रुद्राभिषेक करा. आपण शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण पण या दिवसापासून सुरू करू शकता. तर ते कसं करायचं याचा डिटेल व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर दिला आहे, हेही शक्य नसेल तर आपण शिवलीलामृतातला अकरावा अध्याय याचं या दिवशी आवर्जून पठण करावं. शिवनामावली याचं पठण करावं. एक एक बेलपत्र अर्पण करत करत आपण शिवनामावली पण म्हणू शकतो. तर यापैकी जी सेवा तुम्हाला जमेल ती सेवा या दिवशी तुम्ही अवश्य करा, कारण श्रावण महिना आहे आणि प्रदोष आहे, तर या दिवशी आपल्याला जेवढ्या जमतील तेवढ्या महादेवांच्या सेवा करायच्या आहेत. असं छोटंसं एक दीपदान करायचं आहे आपल्याला. तर ही अशी साधी सोपी पूजा आपण आवर्जून करा. आपण शिवलिंग बनवणार मातीपासून किंवा वाळूपासून, तर त्याची पूजा झाल्यावर थोडा वेळ तसंच ठेवायचं, आरती वगैरे करून मग आपण त्याचं लगेच विसर्जन करू शकतो. ही छोटीशी माहिती जी मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती, झालेली सेवा मी महादेवांच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. सर्वांना श्री स्वामी समर्थ.